जय जय श्री स्वामी समर्थ. आजच्या या भक्तिपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी शिल्पा. आजच्या या पवित्र व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थांचे नऊ नियम. हे नऊ नियम केवळ वाचण्यासाठी नाहीत, तर जीवनात उतरवण्यासाठी आहेत. हे नऊ नियम पाळल्यास मनाला शांती, जीवनात स्थैर्य आणि स्वामींची कृपा निश्चित अनुभवास येते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि स्वामी भक्तीचा हा अमृतप्रसाद स्वीकारा. श्री स्वामी समर्थांचे नऊ नियम. नियम पहिला, श्रद्धा आणि सबुरी. स्वामींवर अटळ श्रद्धा ठेवा आणि प्रत्येक परिस्थितीत सबुरी बाळगा. काळ कठीण असो वा सुखाचा, स्वामींवर विश्वास ठेवणारा भक्त कधीही एकटा राहत नाही. नियम दुसरा, नियमित नामस्मरण. दररोज किमान एक वेळा श्री स्वामी समर्थ हा नामाचा जप करा. नामस्मरण हेच खरी साधना आहे आणि नामातच स्वामी वास करतात. नियम तिसरा, अहंकार त्याग. आपण काही आहोत हा अहंकार सोडा. सर्व काही स्वामींच्या कृपेने घडते ही भावना मनात ठेवा. नम्रता हीच खरी भक्ती आहे. नियम चौथा, सत्य आणि नीतिमूल्ये. सत्याचा मार्ग कधीही सोडू नका. फसवणूक, खोटेपणा, अन्याय यापासून दूर राहा. स्वामी सत्याच्या बाजूने सदैव उभे राहतात. नियम पाचवा, परोपकार आणि सेवा. गरजू व्यक्ती, प्राणी, निसर्ग यांची सेवा करा. सेवा हीच खरी पूजा आहे. दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी होणे हे स्वामींना अत्यंत प्रिय आहे. नियम सहावा, संयम आणि क्षमाशीलता. राग, द्वेष, मत्सर यावर नियंत्रण ठेवा. क्षमाशील व्हा, मन स्वच्छ ठेवा. शांत मनाचा स्वामींचा वास असतो. नियम सातवा, संकटात तक्रार नव्हे, प्रार्थना. अडचण आली की तक्रार न करता स्वामींना हाक मारा. स्वामी संकट टाळत नाहीत, पण संकटातून मार्ग दाखवतात. नियम आठवा, गुरु आणि माता-पित्यांचा सन्मान. गुरु, माता, पिता यांचा आदर करा. त्यांचा आशीर्वादातच स्वामींची कृपा दडलेली आहे. नियम नववा, आहार विहार शुद्ध ठेवा. शुद्ध विचार, शुद्ध आहार आणि शुद्ध आचरण ठेवा. मन जितके स्वच्छ, तितकी स्वामींची अनुभूती अधिक. नियम दहावा, स्वामींवर संपूर्ण समर्पण. आपले सुखदुःख, यश अपयश सर्व काही स्वामींना अर्पण करा. स्वामी जाणाती सर्व ही भावना मनात ठेवा. भक्त हो, हे नऊ नियम कठीण नाहीत, फक्त मनापासून पाळण्याची तयारी हवी. स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ असं नक्की लिहा. जय जय स्वामी समर्थ.